यानंतर आपण थेट जाऊयात गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांच्या पत्रकार परिषदेत.
I जी सरांच्या मार्गदर्शनाखाली हा ऑपरेशन प्लॅन करण्यात आला. त्याच्यामध्ये आमच्या ॲडिशनल एस पी समीर आणि ॲडिशनल एस पी अहेरी श्री अनुज तारे यांचा महत्त्वाचा रोल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ग्राउंडवर लीड करत होते आपले ॲडिशनल एस पी ऑपरेशन सौम्य मुंडे, त्यांनी ग्राउंडवर ना केवळ प्लॅन केलं पण ग्राउंडवर त्या प्लॅन एक्झिक्यूट केला सगळ्या पार्टीजला सोबत घेऊन. आणि शेवटी आणि सगळ्या ज्यांनी ग्राउंडवर एवढा हेवी फायरिंग असतानासुद्धा त्या फा फायरिंगचा चोख प्रत्युत्तर दिला आणि आपलं कमीत कमी नुकसान होऊन, म्हणजे फक्त आपल्या चार लोकांना इंजरीज आहेत आणि नक्षलच्या जास्त नुकसान केलं, बाकीचे नक्षल्स त्या ठिकाणाहून पळून गेलेले आहेत. त्या परिसराचा आम्ही अजून शोध घेणार आहोत. Thank you.
तर त्याच्यामध्ये सी सिक्स्टी शिवाय अजून कुठले दल होते का?
नाही, फक्त सी सिक्स्टी होता त्याच्यात.
टोटल किती?
जवळजवळ सी सिक्स्टीचे जवळजवळ तीनशे जवान होते त्या ठिकाणी.
साधारणतः नक्षल्यांची संख्या नक्षल्यांची संख्या काय असेल असा अंदाज आहे?
सॅग म्हणजे सी सिक्स्टी आणि सॅग पण होती, स्पेशल ॲक्शन ग्रुपची पण पार्टीज होती.
नक्षल्यांची काय संख्या असेल?
अंकित सर, अंकित सर, हिंदी में जानना चाहेंगे कि ये पूरा ऑपरेशन आप लोगों ने कैसे किया और ओके,
एक एक बार मराठी आपण करले फिर हिंदी. हां, मराठीचा आपण क्वेश्चन घेऊन टाकू, मग हिंदी.
या श्योर.
सर, तेलतुंबडेवरती फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटच दोषी होतं की
नाही, सगळ्या बाकीच्या गव्हर्नमेंटच्या पण रिवॉर्ड आहे. आम्ही जे तुम्हाला प्रेस नोटमध्ये रिवॉर्डच्या दिलेल्या आहे माहिती, त्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जी रिवॉर्ड जाहीर केलं आहे तेवढंच
त्याच्याबद्दलची काही माहिती आहे का? म्हणजे हा बाकी
बाकी राज्यांची ते तेवढंच ऑलमोस्ट सिमिलरच असतील सगळ्यांचे, पण ते म्हणजे प्रिसाईज मला सांगता नाही येणार.
कारण त्याच्या ॲक्टिव्हिटीज एम पी आणि छत्तीसगड पण एम एम सी झोन.
ऑफकोर्स तो एम एम सी झोनच त्याच्यात तीन या, सो ते एक्झॅक्ट मला सांगता नाही येणार, पण जवळपास सेमच असणार.
नक्षल्यांची संख्या साधारणतः किती असेल?
बहुतेक आमचं जे अनुमान आहे करीब करीब शंभरपेक्षा जास्त नक्षल असण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे त्यांचा फायर पॉवर होतं, ज्याप्रमाणे ते ॲग्रेसिव्हली आमच्यावर हल्ला चढवत होते, असं वाटते मिनिमम शंभर नक्षल तिथे असायला पाहिजे.
तेलतुंबडेवरती साधारण तो कधीपासून ॲक्टिव्ह आहे आणि आतापर्यंत त्याला अरेस्ट होऊ शकला?
तेलतुंबडेचं पूर्ण प्रोफाईल आम्ही तुम्हाला ह्या ह्यालाच जोडून दिलेला आहे प्रेस नोटमध्ये, नाही तर तो आता देतो आम्ही तुम्हाला पूर्ण त्याचा प्रोफाईल आम्ही तुम्हाला
प्रेस नोटमध्ये हां, आपण दोन पेजेस प्रोफाईल बनवलेलं आहे त्यामध्ये.
ते तुम्हाला मिला दिलेला आहे. तो कधीपासून ॲक्टिव्ह आहे, त्यांनी काय काय केलं आहे आणि कुठल्या कुठल्या चकमकीमध्ये त्याचा महत्त्वाचा रोल होता आणि तो गेल्यावर नक्षल च चळवळीला की केवढं मोठं नुकसान होत आहे, ते सगळं आपण त्याच्यात दिलेलं आहे तुम्हाला.
सगळे दहा जे नक्षली ज्यांची ओळख पटली नाही ते नक्षली वर्दीवर होते.
सगळ्या न सगळ्या नक्षल वर्दीवर आहे, कोणीही सिव्हिल ड्रेसवर नाहीच आहे.
बरं, हे सगळे गोळा कशासाठी झाले होते?
नाही, आता त्या सगळ्या नक्षल साहित्य जे आम्हाला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी लिटरेचर पण असतो. त्या लिटरेचर ट्रान्सलेट करून त्याच्या पूर्ण ॲनालिसिस करूनच आम्हाला समजेल की नेमकं ते कशासाठी तिथं जमले होते. पण रेग्युलर नक्षलचे कॅम्प्स चालूच असतात कुठल्या ना कुठल्या ठिकाणी, पण नेमकं तो हा कॅम्प कशासाठी होता हे आपल्याला पूर्ण ॲनालिसिस करून नंतरच समजेल.
सर, हे नक्षल सदस्य
ही दोन वर्षापूर्वी जी दोन हजार अठरा मधली जी अ, कारवाई होती त्याच्यामध्ये जवळपास म्हणजे तीन दिवसामध्ये एकोणचाळीस जवान जे, सॉरी, नक्षल जे डेथ झाले होते, अ, त्याच्यामध्ये अ, त्या त्याच्यामध्ये एकत्रित इतक्या मोठ्या संख्येने नव्हते. याच्यामध्ये पहिल्यांदाच I think सव्वीस जे आहे हा अ, आतापर्यंतचा सर्वात अ, मोठा फिगर महाराष्ट्रामध्ये.
नाही, म्हणजे आता ते तुम्हीच बोलताय, दोन हजार अठराचे जे एन्काउंटर होते त्याच्यामध्ये चौतीस बॉडी होत्या. दोन एन्काउंटर मिळून दोन दिवसांनी परत एक एन्काउंटर झाला, त्याच्यामध्ये सहा बॉडीज होते.
हां
पण तो प्रत्येक एन्काउंटर वेगळं असतो, त्या ती भौगोलिक परिस्थिती वेगळी होती, त्याच्यामध्ये बॉडीज पण नंतर आपल्याला मिळाल्या.
हां.
ह्या म्हणजे प्रत्येक एन्काउंटरचा जिओग्राफी, टॅक्टिक्स ते सगळे वेगळे असतात.
नाही, अ, महाराष्ट्राच्या बाहेर अ, जे मोठं एन्काउंटर झालेलं आहे त्याच्यामध्ये मॅक्झिमम किती अ, मारले गेले आतापर्यंत?
सर पन्नास काय ग्रेहाउंड्स आहे?
ऑलमोस्ट हीच हायेस्ट फिगर असावं.
नाही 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 ग्रेहाउंड्स आहेत.
बोरियापासून सुरुवात झाली.
बोरिया कसनासूर तर आहेतच चौतीसच्या.
अडतीसचं आधी होतं होतं ग्रेहाउंड्स का थर्टी
ग्रेहाउंड्सच्या काहीतरी नाही सांगता येणार आम्हाला.
सर, हे नक्षल आपल्या Gadchiroli जिल्ह्यातील आहेत की छत्तीसगडी?
त्यांनी चोवीस मारले.
काही गडचिरोलीचे आहे, काही छत्तीसगडचे आहे. ज्यांची ज्यांची ओळख पटली त्यांचं नाव आणि गाव आम्ही दिलेलं आहे तुम्हाला, त्याच्यावर तुम्हाला समजेल.
जे ओळख पटली नाही ते कदाचित छत्तीसगडचे असू शकतात.
नाही पण नाही नाही डिटेल्स जर आपण पाहिल्या तर ते सगळे आपल्या गडचिरोलीमध्ये ऑपरेट करणारेच फॉर्मेशन्स आहेत. जर तुम्ही पाहिलं कसनसूर दलम, कोरची दलम, कंपनी चार, जरी छत्तीसगडचे जरी मेंबर असले तर ते ह्या कुठल्या ना कुठल्या ह्याचे फॉर्मेशनचे मेंबर आहेत.
आणि आपण मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपली ही चर्चा ऑलरेडी झालेली आहे की Gadchiroli जिल्ह्यामध्ये सातत्याने बाहेरून आलेले जे नक्षली आहेत त्यांचं पर्सेंटेज वाढत आहे.
म्हणून
लोकल नक्षल अटक झाल्यानंतर किंवा सरेंडर झाल्यानंतर किंवा ठार झाल्यानंतर लोकल मुलांकडनं त्यांना हवा आहे तसं रिस्पॉन्स मिळून नाही राहिला आहे, रिक्रुटमेंट मिळून नाही राहिला आहे. आणि ह्या ॲनालिसिसमुळे आपल्याला सरळ सरळ दिसते की बाहेरूनच जास्तीत जास्त नक्षल आता येत आहेत, जे नवीन भरती होत आहेत ते.
Milind Teltumbde काही नवीन नक्षलांना अं, दलामध्ये सामील करून घ्यायला आणत होता, असे काही इनपुट्स आहेत, नेमकं काय?
आता ह्या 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 सगळं जे जसं मी सांगितलं, ह्या सगळं आता सांगणं काही शक्य नाही आहे. हे सगळं म्हणजे असे बनवलेले काही गोष्टी आहेत, जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही तोपर्यंत ह्या सगळं बोलणे म्हणजे this no point telling all this.
तुमचा जो मुद्दा आहे, एका सरेंडर कॅडरनी छत्तीसगडमध्ये सांगितलं होतं की त्यांचा प्लॅन होता की तीनशे नक्षलवादी माड एरियातून एम एम सी झोनला न्यायचे होते.
आमच्याकडे इनपुट्स आहेत जवळजवळ चाळीस नवीन नक्षली.
हां, त्यामुळं हा जो यश आहे, इतकं मोठं यश आहे की तिन्ही राज्यांना फायद्याचं आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगड या तिन्ही राज्यांना फायद्याचं असणार, कारण Milind was a leader for M M C zone. हा झोन म्हणजे जसं दंडकारण्य राज्य आहे त्यांचं, तसं एम एम सी हे राज्य आहे त्यांचं, त्या राज्याचा तो प्रमुख होता याचा, त्यामुळं हा फार मोठं यश आहे.
Including N I A also.
I mean
N I A also. Uh, Milind Teltumbde is wanted in N I A list, no?
yes yes yes.
चल ठीक है.
Say Hindi.
हमको कुछ दो दिन पहले कुछ इंटेलिजेंस इनपुट्स मिले थे, जिससे हमको ये पता चला था कि ग्यारह पत्ती के एरिया में, कोरची तालुका में, जंगल के एरिया में कुछ नक्सल जो हैं वो कैंप लगाकर बैठे हुए हैं. ये इन्फॉर्मेशन मिलने के बाद हमने एडिशनल एसपी ऑपरेशंस सौम्य मुंडे, इनके नेतृत्व में सी सिक्सटी और सैक के कुछ पार्टीज़.
सी सिक्स्टी कमांडोने कालच एक फार मोठं ऑपरेशन गडचिरोलीच्या जंगलात जे आहे ते ग्यारापत्तीच्या जंगलात त्यांनी राबवलं आणि त्या सव्वीस नक्षलवाद्यांचा आपण खात्मा केलेला आहे, ज्याविषयी अंकित गोयल हे माहिती देताना आपल्याला दिसत होते. यानंतर वेळ झाली की ब्रेक क्षण. ब्रेक नंतर आपण बघणार आहोत अभिनेता संतोष जुवेकर यांनी, अ, जय हिंद सन्मानच्या मोहिमेत जवानांच्या शौर्याविषयीची दिलेली प्रतिक्रिया. पहा फक्त news eighteen Lokmat.